भिलठाणा येथील मूळ रहिवासी असलेल्या कविताताई बर्डे आणि त्यांच्या मुलाला त्या मेसमध्ये कामावर गेले असताना हे खारीताईचं छोटंसं पिल्लू सापडलं, पण त्याची आई तिथे त्यांना न दिसल्यामुळे त्यांनी त्यांच्या घरी आणलं आणि त्यांना दूध पाजणं चालू आहे.
हे पिल्लू खाली पडलेलं होतं झाडावर. आम्ही मेसवर कामाला गेलो तेव्हा खाली पडलं, तर त्याला म्हटलं त्याची मम्मी येईल, येईल घेऊन जाईल झाडावर, पण ती आलीच नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही तिथंच थांबलो, पण ती आलीच नाही.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबले?
हो. मग त्याला दूध आणलं, थोडंसं पाजलं तिथं, त्यानं पिलं. मग म्हटलं याची आई काही येत नाही, याला घेऊन जावं म्हटलं घरी. हे जोपर्यंत याचे डोळे उघडत नाही, हा फिरत नाही जास्त इकडे तिकडे, समजा त्याला समजत नाही, तोपर्यंत आम्ही सांभाळणार त्याला, नंतर सोडून देणार.
कविताताई या भील
प्रमाण कमी झालेलं आहे पहिले या प्राण्याचं झालेलं आहे.
आदिवासी समाजाच्या आहेत आणि अशी कणव फक्त आदिवासीमध्ये दिसून येते, कारण आदिवासी ज्या मायेने जी माया पशुपक्ष्यांना लावतात,
मायेने वाढवलं. आणि या प्राण्याची संख्या कमी झालेली आहे.
इतर मानव मात्र परस्परसुद्धा प्रेम नाही करत.
या प्राण्याची संख्या कमी आहे सध्या झालेली भारतात.
का बरं? झाडं कमी झाले म्हणजे खारुताईची संख्या कमी झाली.
आणि लहानपणी गाणं
मोठमोठे समृद्धी मार्ग, एक्सप्रेस हायवेमुळं करोडो झाडांचा कत्लेआम झाल्यामुळं अनेक पशुपक्षीसुद्धा बेघर झालेले आहेत.
जवळून द्या ते खारुताई.
त्याचं का पडतो.
मग तुम्हाला सापडलं की याला सापडली?
नाही, त्यानं पाहिलं ते, मग त्याला उचलून घेतलं आम्ही. म्हटलं याची आई येईल, आताच येईल, मगच येईल, आताच येईल. म्हटलं संध्याकाळ झाली तिथं.
ते पायपाजवळ सापडलं होतं ते मला.
वरून पडलं, त्याच्यामुळे म्हटलं कुठं लागलं का काय, पण काही तसं काही आढळलं नाही लागलं म्हणून काही कुठं. त्याच्यामुळे म्हटलं याला घरी घेऊन जाऊ, याला दूध पाजू, जोपर्यंत चांगलं होत नाही मोठं तोपर्यंत सांभाळू, नंतर सोडून देऊ.
लहानपणी गाणं नव्हतं का ते खारुताईचं?
पायपा ते नळीजवळ सापडलं होतं मला ते. ते घेतलं.
<laughs> असं.
अशा प्रकारे
दादा तर म्हणत होते.
आदिवासी महिला कविताताई यांनी खारुताईच्या पिल्लाला जीवनदान दिले आहे. इतर नागरी समाजाचं तिकडे लक्षसुद्धा गेलं नसतं, हे इथे अधोरेखित करावंसं वाटतं.